Parbhani शहरातील ज्वेलर्सचे दुकान अज्ञात चोरट्यांनी फोडली, 4.75 लाखाचे दागिने लंपास. parbhani शहरातील गांधी पार्क परिसरात असलेल्या गुरु गणेश ज्वेलर्स या दुकानाचे शटर उचकाटून अज्ञात चोरट्यांनी सुमारे 4,77,000 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने चोरून नेल्याची धक्कादायक घटना शुक्रवारी दिनांक 27 जून सकाळी उघडकीस आली. या प्रकरणी नानलपेठ पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी शुभम कंकरिया यांनी तक्रार दाखल केली असून त्यांच्या दुकानाचे शटर उचकाटून चोरट्यांनी दुकानातील सोन्याचे दागिने लंपास केले. चोरी प्रकरणी दोन चोरटे सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाले असून त्यांचा शोधाशोध सुरू आहे. घटनेची माहिती मिळताच उपविभागीय पोलीस अधिकारी दिनकर डंबाळे, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विवेकानंद पाटील, नानलपेठ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक गणेश कदम तसेच सहाय्यक पोलीस निरीक्षक मारुती करवर यांनी घटनास्थळी भेट देत पाहणी केली. या प्रकरणी सहाय्यक पोलीस निरीक्षक RK Rathod यांनी गुन्हा दाखल केला असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक मारुती करवर करीत आहेत. दरम्यान चोरट्यांनी याच परिसरात आणखीन एका दुकानात चोरीचा प्रयत्न केला असल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे स्थानिक नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून पोलीस प्रशासनाने तात्काळ चोरट्यांचा शोध लावावा व चोरीचे सत्र थांबवावे म्हणून नागरिकांतून मागणी जोर धरत आहे. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.